रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. मित्रांनो, आज सिंदूर ऑपरेशन सुरू आहे. ऑपरेशन सिंदूर. तणावाचं वातावरण आहे. भारत आणि पाकिस्तान याच्यामध्ये तणावाचं वातावरण निर्माण आहे. याच्यामध्ये सीमेवर आपले जवान लढत आहेत. प्रत्येक अधिकारी आपली आपली कर्तव्य आपल्या पद्धतीनं पूर्ण करत आहे. पण एक सुज्ञ नागरिक म्हणून आपण काय करू शकतो या संदर्भात प्रकाश चॅनल, prakashcounsellor या चॅनलवर मी एक सुंदर असा व्हिडिओ या विचारांचा आणलेला आहे की जो आपल्या पाल्याच्या दृष्टिकोनातून, आपल्या कुटुंबाच्या दृष्टिकोनातून, मुलांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीच्या दृष्टिकोनातून एक विचार मांडलेला आहे की ज्यामध्ये स्वधर्मे निधनम श्रेया परधर्मो भयावह या विषयाशी निगडीत आहे. तुम्ही नक्की या व्हिडिओला भेट द्या. धन्यवाद.